नमस्कार मित्रांनो, Kamali या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत आहोत Kamali तारिणीबरोबर MNN चॅनलच्या ऑफिसमध्ये गेली असते, कारण की तिला आता ती ड्रग्सची न्यूज पाठीमागे घ्यायची असते आणि त्यासाठी ती तारिणीबरोबर MNN चॅनलच्या ऑफिसमध्ये गेलेली असते. ऑफिसमध्ये गेल्यानंतर ती तिचं चप्पल बाहेर काढत असते. हे तिचे खरे संस्कार असतात. त्यावरती तारिणी बोलते, Kamali आतमध्ये चल, चप्पल इथं बाहेर काढायची गरज नाही, तू टेन्शन घेऊ नको, काही नाही, फक्त तू खरं खरं बोल. त्यानंतर तिथं शिवाजी महाराजांची मूर्ती असते आणि त्यापुढे तारिणी हात जोडून बोलते, महाराज तुम्ही मला ह्या गुन्ह्याच्या तळागाळाशी जाण्याचा मार्ग दाखवा. आणि Kamali यावरती बोलत असते देवाला पण महाराजांना पाया पडत, महाराज माझ्या हातून कुणाचंही वाईट होऊ नये, मला फक्त सत्य बाजू मांडण्याची माझी ताकद द्या, अशी बोलत असते. इकडे मात्र अनिकाचा दंगा चालू असतो. अनिका आईला म्हणत असते, मॉम तू पहिल्यांदा कमिशनरला फोन लाव आणि ती न्यूज चॅनलवरती चॅनल्स काढायला लाव, ती न्यूज काढायला लाव, अशी सारखी पाठीमागे लागलेली असते. त्यावरती तिची मॉम म्हणत असते, अनिका आपण असं काही करू शकत नाही. तर तारिणी कमळीला समजावून सांगत असते, Kamali तू काळजी करू नको, कौशिकी मॅडम खूप चांगले आहेत, त्या सत्याच्या पाठीशी असतात, तू काळजी करू नको. यावरती अनिकाची आई बोलत असते, अनिका आपण काहीच करू शकत नाही, आपल्याला आता जे काय होईल त्याच्या पुढं सामोरे जावं लागणार आहे. तर अनिका बोलत असते, अशी कशी बोलतेस तू मॉम, मी काय करू, मी जेलमध्ये जाऊ का, मला नाही माझं आयुष्य त्या जेलमध्ये घालायचं, ही गावछाप सगळं करते बघ, ह्या गावछापमुळे सगळं होत आहे. तर यावरती तिची आई बोलते, हे तुझ्या मूर्खपणामुळे झालेलं आहे. तर त्यावरती ती आईवरतीच उलटं भलकते, बोलते, हे मॉम माझं चाललंय काय, मला त्रास होतोय आणि तू यामध्ये तू मलाच काय बोलतेस का, काय तुला कळतं का नाही, असं ती मॉमवरती चिडत असते. तर मॉम तिला उलटं समजावतात, ते सॉरी सॉरी बाळा, मला असं म्हणायचं नव्हतं, अशी तिची आई बोलत असते. त्यावरती ती बोलते, आणि का तू काही कर, मला सांगायचं नाही, पहिल्यांदा ती न्यूज थांबव, माझं करिअर स्पॉईल होते, मला माझं आयुष्य जेलमध्ये नाही घालवायचं आहे, तू कर काही कर, त्या कमिशनरला कॉल कर, तो चॅनेल बंद पाड, काही कर, मला तू सांगू नको, अशी ती तिच्या आईवरती चिडत असते. त्यानंतर Kamali आणि तारिणी ऑफिसमध्ये येतात, कारण की त्यांना कौशिकी मॅडमना भेटायचं असतं आणि त्यांना रिक्वेस्ट करायची असते कमळीला की खरंच मॅडम ही न्यूज पाठीमागं घ्या म्हणून. तेव्हा Kamali त्यांच्या ऑफिसमध्ये येते आणि ऑफिस पाहून खरंच ती थक्क होते आणि तिने कौशिकी मॅडमबद्दल खूप ऐकलेलं असतं आणि ती नंतर त्यांच्याजवळ बसते आणि बोलते, मॅडम ही केस पाठीमागं घ्या. हे ऐकल्यानंतर मात्र तिला कौशिकीला खूप आश्चर्य वाटतं. ती बोलते, अशी का करतेस तू Kamali? त्यावरती Kamali बोलते, हे बघा मॅडम, जी ड्रग्सची केस झाली मी त्याचवेळी ती पाठीमागं घेतली होती, मला माझ्या कॉलेजचं नाव बदनाम होत आहे, तुम्हाला माहीत आहे का, आमच्या कॉलेजचे जे ट्रस्टी आहेत अन्नपूर्णा मॅडम, त्या खूप चांगल्या आहेत, त्या कायम सत्याच्या पाठीशी असतात, म्हणूनच त्यांच्या नातीचं ह्यामध्ये नाव येत असतानाही त्यांनी तुम्हाला फोन केला नाही की हे केस पाठीमागं घ्या, म्हणून मला माझ्या कॉलेजची बदनामी करायची नाही, झालं तेवढं खूप झालं आणि अनिकाचं ह्यामध्ये काय हात आहे असं मला वाटत नाही, ती फक्त माझ्यावरती राग काढायसाठी तिने हे सगळं केलं होतं. तर यावरती तारिणी त्यांना समजावून सांगते की मॅडम, कमळीला असं वाटते की तिच्या कॉलेजचं नाव बदनाम होत आहे म्हणून तिला हे नको आहे.
यावरती Kamali बोलते, तुम्हाला खरंच सांगते, अनिका तशी नाही आहे आणि हे कोणीही केलं असेल पण यामध्ये अनिकाला ओढलं जाते, त्यामुळं अनिकाची बदनामी होते, त्याचबरोबर अन्नपूर्णाजीचीही होते बदनामी, ते मला नको आहे असं Kamali त्यांना सांगत असते. त्यावरती कौशिकी बोलते, हे बघ, इथून पुढे तुला का समजत नाही आहे की तू गरीब घरची आहेस म्हणून तुला अडकवलं जातं आहे आणि तो कॉलेजच्या आवारामध्ये ड्रग्ज सप्लाय होणं ही खूप मोठी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, मी कायम तू म्हणतेस ना अन्नपूर्णा मॅडम कायम सत्याच्या बाजूने असतात म्हणून, मग मग होऊन दे ना, सत्याचा छडा लावून दे, तू त्याची काळजी करू नको. आणि दुसरी गोष्ट, तुला इथून पुढे कुठलीही मदत लागली तर माझ्याकडे ये, पण या बाबतीमध्ये मी काही करणार नाही. Hope you understand. मी ही जी न्यूज आहे ती पाठीमागे घेणार नाही, कारण की MNN चॅनलवरती फक्त आणि फक्त खऱ्या न्यूज दाखवल्या जातात हे तुला माहीत आहे आणि मी यामध्ये काही बदल करणार नाही असं कौशिकी स्पष्टपणे सांगते. आता कमळीला कळालेलं आहे की कौशिकी मॅडम काय हे जे न्यूज आहे चाललेली ती आता काय थांबवत नसतात आणि आता ही गोष्ट पुढं चालली आहे, कारण की कौशिकी मात्र तिच्या तत्वावरती मोरलवरती खूपच खूप स्ट्रॉंग असते, ती तिचा निर्णय बदलत नसते. इकडं मात्र आता कामिनीला खूप राग आलेला असतो, कारण की कौशिकीने तिची बदनामी करून तिथून बाहेर काढलेलं असतं. त्यावरती कौशिकी बोलत असते कमळीला, Kamali एक गोष्ट लक्षात ठेव, जर तुझ्या कॉलेजच्या आवारात ह्या गोष्टी होत असतील तर त्याचा छडा लावणे खूप खूप गरजेचं आहे. तुमच्यासारख्या यूथ मुलांचं करिअर स्पॉईल होत आहे ह्या गोष्टीमध्ये. त्यानंतर आता युवराज आणि आता कामिनी हे दोन जे आहेत वैरी ते एकत्र भेटले आहेत आणि बोलतात ना, त्याचा वैरी तो माझा वैरी असं ह्या दोघांचं काम झालं आहे, कारण की ह्याला कौशिकीशी बदला घ्यायचा आहे आणि ह्याला अन्नपूर्णाशी. ती बोलते आता एका दगडात दोन पक्षी मारण्याचा नाही, कौशिकी आणि अन्नपूर्णा दोघींचाही खेळ मी संपवणार असं कामिनी बोलत असते. इकडं आता ह्या दोघांचं राजनचं आणि त्याच्या आईचं दुसऱ्या मीटिंगबद्दल बोलणं चालू असतं. त्यावरती आई बोलते उद्या सकाळी आपण देसाईंना भेटू. त्यावरती राजन जरासं थांबून बोलतो, आई मला माहीत आहे की आपल्या कॉलेजची जी बदनामी होत चालली आहे या केसमुळे आणि अनिकाची जी बदनामी होत चालली आहे याचा तुला खूप त्रास होत आहे. त्यावरती त्याची आई काही न बोलता बोलते, हे बघ आता ही गोष्ट चर्चा करायची नाही, मला त्या विषयाबद्दल काहीच बोलायचं नाही, आपला आता विषय कुठला चालला आहे आणि तू कुठल्या विषयाबद्दल बोलतेस. तर राजन बोलतो, आई मला कळतंय तुला खूप त्रास होत आहे, तरीही अन्नपूर्णा मॅडम त्यावरती कुठलाही विषय काढत नाहीत आणि काहीच बोलत नाहीत. तेवढ्यातच त्यांचा दरवाजा वाजतो आणि आता पोलीस येतात. तर यावरती राजन बोलतो, आई आता सुरुवात झाली, पोलीस आपल्या घरीही आले असं बोलतो. आणि त्यानंतर इन्स्पेक्टर काही पोलीस घेऊन कॉन्स्टेबल घेऊन आतमध्ये येतात आणि राजन आणि आई उभे राहतात, बोलतात बोला काय हवं आहे. तेवढ्यातच पोलीस बोलतात आम्हाला अनिकाला भेटायचं आहे. इकडे मात्र आपण पाहतो की युवराजच्या घरी केवळण चाललेलं असतं आणि केळवणासाठी सगळे तिकडचे घरचे आलेले असतात.
पोलीस बोलतात की आम्हाला अनिका महाजनबद्दल चौकशी करायची आहे, कारण की तुमच्या गर्ल्स हॉस्टेलवरची जे ड्रग्ज सापडले त्यामध्ये तुमच्या अनिकाचं नाव आलं आहे, त्यामुळे आम्हाला तिची चौकशी करायला लागणार आहे. तेवढ्यातच आता पायऱ्या उतरून अनिका, तिची आई आणि आजी आलेली असते. अनिका मात्र आता भीत असते, मला पोलीसमध्ये जायचं नाही. पण पोलीस बोलतात की आम्हाला चौकशी करावी लागणारच आहे. त्यावरती ती आजीला ग्रॅनीला म्हणत असते, ग्रॅनी तू काही कर पण मला पोलीसमध्ये जायचं नाही, तू काही कर त्यांना इथून घालव. त्यावरती तिची आजी बोलत असते, तू काळजी करू नको, मी आहे तुझ्याबरोबर. त्यानंतर पोलीस खाली येतात आणि बोलतात, हे बघा साहेब, तुम्हाला सांगतो आम्हाला चौकशी करावी लागणार आहे. तर यावरती ते बोलतात की तू लगेच कामिनी येऊन बोलते, तुम्हाला कोणी सांगितलं अनिका विरुद्ध कोणी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली होती का की अनिका या केसमध्ये आहे, मग तुम्ही कसे काय आला ना डायरेक्ट आमच्या घरी चौकशीला, अशी बोलत असते. राजन मात्र शांतपणे ऐकत असतो, कारण त्याला माहीत असतं की आपल्या मुलीची चूक आहे, आता आपण यामध्ये काहीच बोलू शकणार नाही. कामिनी मात्र दरवेळीप्रमाणे आपल्या नातीला पाठीशी घालत असते आणि बोलत असते, तुम्ही येऊच कसं शकता ना चौकशीला, माझ्या अनिका विरुद्ध तुमच्यावर कोणी लेखी तक्रार दिली आहे का? तर यावरती अन्नपूर्णाजी बोलतात की हे बघा, आता काही जरी झालं तर पोलिसांना सहकार्य करणं हे आपलं काम आहे. यावरती पोलीस बोलतो की तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, MNN चॅनलने जी आता न्यूज पाठवली आहे त्यानुसार सगळीकडे कळायला आहे ही केस रिओपन झाली आहे आणि त्यामुळे त्यामध्ये तुमच्या नातीचं नाव आहे आणि तिची चौकशी होणारच, त्यामुळे तुम्ही चौकशीसाठी आम्हाला सपोर्ट करा असं बोलत असते. त्यानंतर अन्नपूर्णाजी बोलतात, हे बघा, अनिकाला समजावून सांगते, अनिका तू काळजी करू नको, आम्ही तुझ्यासोबत आहे, तुला काही एवढे भ्यायची गरज नाही, तुला फक्त पोलीस स्टेशनमध्ये जायचं आहे, त्यांना सहकार्य करायचं आहे आणि त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची खरी खरी उत्तरं द्यायची आहेत. त्यावरती अनिका मात्र तिच्या आजीवरती चिडते, बोलते, मला तुझं काही ऐकायचं नाही, तू कधीही माझ्या बाजूनं बोलत नाहीस, मला काय वाटतं, तुला काय वाटतं, मग पोलीस स्टेशनमध्ये जा म्हणून सांगते, जसं काय मी मॉलमध्ये जाणार आहे का फिरायला. त्यावरती ती तिच्या ग्रॅनीकडे येते, कारण तिला माहीत असतं कारण की ती जी चुका करते त्यामध्ये तिची ग्रॅनीच तिच्या पाठीशी असते. त्यानंतर ती ग्रॅनी म्हणते, ग्रॅनी तू काही कर, त्यांना सांग मला नाही जायचं पोलीस स्टेशनमध्ये, अशी अनिका बोलत असते. तुम्ही त्यांना इथून निघून जायचं सांगा, ओ अंकल तुम्ही इथून जावा, मी काय येणार नाही पोलीस स्टेशनमध्ये, अशी बोलत असते. आता मात्र कामिनी बोलत असते, शांत हो तू, मी आहे ना तुझ्याबरोबर. आता मात्र अनिकाचा दंगा चाललेला असतो, ती घरामध्ये सगळीकडे पळत असते कारण की ती शॉक झालेली असते. पोलीस बोललेले असतात की तुम्हाला चौकशीसाठी यावंच लागणार आहे आणि ती बोलत असते, मला यायचं नाही, माझं करिअर सगळं स्पॉईल होईल, मी पोलीस स्टेशनमध्ये कधीच येणार नाही, मम्मा ग्रॅनी ह्यांना सांगा मला इथं यायचं नाही, मी जाणार नाही काही करून, अशी ती बडबडत असते आणि सगळ्या घरामध्ये पळत असते. त्यावरती पोलीस बोलतात की त्या कॉन्स्टेबलना सांगतात की तिला अटक करा म्हणून, पकडा म्हणून सांगितल्यानंतर मात्र ती पूर्ण घरभर पळते, किचन कट्ट्यावरती जाते, तिथं जे असलेला भाजीपाला ते दोन लेडीज असतात त्यांच्यावरती अंगावरती टाकत असते, त्यांना काही ती सापडत नसते, पूर्ण घरामध्ये पळत असते, त्यांच्या डोळ्यावरती काहीतरी मार असं करत असते. त्यानंतर ती पळत पळत येते आणि तिच्या वडिलांचं पाय धरते, बोलते, डॅडा तुम्ही सांगा त्यांना, सांगा मी नाही जाणार, मी नाही जाणार, अशी वेड्यासारखी नुसती करत असते.
त्यानंतर मात्र त्यांना पकडून तिच्या आजीच्या लक्षात येतं ही अनिका काही ऐकणार नाही, ह्या सगळ्यांच्या लक्षात आलेलं असतं, कारण की अनिकाच्या काही कुरापती आहेत फक्त घरातल्यांनाच माहीत असतं. त्यानंतर ती असं काय ऐकत नाही हे लक्षात आल्यानंतर मात्र आता अन्नपूर्णा आजी कामिनीकडे रागाने पाहत असतात, कारण की ही सगळी चूक ह्यांचीच आहे, ह्यांनी पाठीशी घातल्यामुळे ही गोष्ट आता होत आहे. आता मात्र अन्नपूर्णा आजी काय करतात का, अनिकाला जवळ घेतात, बोलतात, इन्स्पेक्टर एक रिक्वेस्ट होती, आम्ही अनिकाला घेऊन आमच्यासोबत आलं तर चालेल का, तुम्ही पुढे जावा, आम्ही तिला घेऊन येतो. हे बोलल्यानंतर मात्र अनिका थोडीशी शांत झाली आहे, कारण तिला आता पोलीस व्हॅनमधून जायला लागणार नाही. तिनं अक्षरशः वडिलांचे पाय धरले होते आणि बोलत होते, डॅडा तुम्ही सांगा, मला जायचं नाही पोलीसमध्ये, मला चौकशीसाठी जायचं नाही, ते मला अटक करायला आले आहेत, मला जायचं नाही. अन्नपूर्णा आजी जेव्हा सांगतात की आम्हीच घेऊन येतो तिला, चालेल का, त्यावरती पोलीस बोलतो, ही गोष्ट आधीच सांगायला पाहिजे होती, आमचा वेळ वाया घालवला. त्यानंतर आपण पाहतो तर काय पोलीस स्टेशनमध्ये आता अनिका, अनिकाची आई, आजी, अन्नपूर्णा आजी आणि राजन सगळे आलेले असतात आणि वाट पाहिली जात असते कौशिकीची, कारण की कौशिकी आल्यानंतरच चौकशी सुरू होईल असं अन्नपूर्णा आजीने इन्स्पेक्टरना सांगितलेलं असतं. तेवढ्यातच आता तिथे कौशिकीची वाट पाहायची चालली असताना कौशिकी तिथं स्पीडमध्ये आलेली असते. कौशिकी आल्या आल्या नक्कीच अन्नपूर्णा आजी उभ्या राहतात आणि आपल्याला हे माहीतच नव्हतं की अन्नपूर्णा आजी आणि कौशिकीचं नातं होतं, कारण की आल्या आल्या कौशिकी अन्नपूर्णा आजींच्या पाया पडते आणि नमस्कार करते, कशा आहात मॅडम बोलते. त्यावरती मात्र कळतं आपल्याला की ती त्याच कॉलेजची स्टुडंट होते. ह्या मात्र तिघी पाहतच राहिलेल्या असतात की काय हे यांचं, म्हणजे माहीतच नव्हतं आपल्याला की ह्या कॉलेजचीच ती स्टुडंट आहे. त्यावरती अन्नपूर्णाजी बोलतात की काय चाललंय कौशिकी तुझं, तर कौशिकी बोलते हेच तुम्ही शिकवलेलं, जे तुम्ही धडे दिले होते, सत्याच्या पाठीशी कायम उभी राहा, तेच मी करत आहे. अन्नपूर्णाजींना खूप छान वाटत असतं की आपली स्टुडंट एवढी सत्याच्या पाठीमागं ठामपणे उभी आहे. त्यानंतर पोलिसांच्या समोर त्या दोघी बसतात आणि नंतर मग चौकशी सुरू होते. पोलीस विचारतात अनिकाला, बरं सांग तुझी गँग कुठली आहे, तर यावरती अनिका बोलते गँग म्हणजे काय असतं, काय असतं गँग म्हणजे, टोळी म्हणजे काय असतं. ते बोलते, आई बोलते अगं टोळी गँग समजतं ना, एकच आहे. तर त्यावरती कौशिकी बोललेलं असते की मॅडम तुम्ही आहात हे ठीक आहे, पण ही चौकशी नक्की सत्याच्या मार्गाने होईल हे तुम्हाला माहीत आहे. तर अन्नपूर्णा मॅडम बोलतात हो त्याची काळजी करू नको, मीही सत्याच्या पाठीशी आहे, मी तुला जे शिकवलं आहे तेच मी तिथून हात धरून मी तुझ्याबरोबर चालणार आहे. त्यानंतर मात्र अनिका बोलते हे इन्स्पेक्टर अंकलना सांग ना नीट विचारायला, मला काहीच यातलं कळत नाही. तर पोलीस बोलतात बस सांग कुणाकडून तू घेतलेस ड्रग, तू ड्रग्स घेतेस का, कुठून आले ड्रग्स तुझ्याकडं, तुमच्या गँगमध्ये कोण कोण लोकं आहेत, कसे तुम्ही ते ड्रग्स ठेवले हॉस्टेलच्या रूममध्ये, हे प्रश्न तो फास्टमध्ये विचारत असतो. अनिका मात्र आता खूप भिलेली असते, तिच्याकडे मात्र कशाचं उत्तर नसतं. ती बोलत असते मी काही केलेलं नाही, मी ड्रग्स वगैरे काही घेत नाही असं ती समजावून सांगत असते. तेवढ्यातच आता तिथं Kamali आलेली दाखवलेलं आहे. Kamali निंगी दोघी येतात.
Kamali तिथं आल्यानंतर मात्र अनिका आता खूप चिडते आणि अनिका बोलते, ए गावछाप, आलीस का तू? काय काम होतं गं तू? तुझ्यामुळे तर हे सगळं झालं आहे, आता माझं इमेज कशी खराब होते ते पाहायला आलीस का तू? यावरती वकील जो आला असतो अनिकाचा तो बोलतो, इन्स्पेक्टर, माझं जे क्लायंट आहे त्याच्यावर अजून गुन्हा काही सिद्ध झाले नाही, तुम्ही त्याबद्दल असे बोलू शकत नाही. तर अनिका उलटीच बोलत असते की Kamali तू कशाला आलीस इथे, तुझ्यामुळे तर सगळं झालं आहे, माझी इमेज खराब होते हेच पाहिजे होतं ना, गावछाप कुठली. तर यावरती मात्र कौशिकी भडकते आणि कौशिकी बोलते, या मुलीवरती तू सगळे आरोप लावते आणि तिच्यावरतीच तू चिडत आहेस. तर यावरती Kamali बोलत असते की मला सांगायचे, खरी गोष्ट माझी मांडायची आहे. तर यावरती Kamali बोलते, हे बघा, मी माझ्या कॉलेजची GS आहे आणि माझ्या कॉलेजमधल्या एखाद्या मुलीवरती जर काय अन्याय होत असेल तर मला बोलावं लागणार आहे. तर कौशिकी बोलते, हे बघा, कमळीला बोलते, Kamali तू आता खोटे बोलू नको, हा विषय फक्त तुझ्या कॉलेजचा नाही, तुला वाटतंय तुझ्या कॉलेजची बदनामी होत आहे, पण हा विषय पूर्ण नॅशनल लेवलचा आहे असं बोलत असते. इन्स्पेक्टर कमळीला बोलतात, अगं Kamali, तुझ्यावरती तुला त्रास होण्यासाठी हे सगळं तिनं केलं होतं ना, तुला अडकवलं जात होतं ना ह्या मुलीनं, म्हणून तर तिची चौकशी करतोय मी. त्यावरती Kamali बोलते, मी या केसमध्ये इन्व्हॉल्व होते म्हणलं माझी चौकशी करा, असे बोलल्यानंतर इन्स्पेक्टरचं हे उत्तर असतं. तर इन्स्पेक्टर तिला परत विचारतात, सांग तू कोण होते, कोण आहे तुला सप्लायर कोण आहे, कुठून ड्रग्स आले होते, किती ड्रग्स प्रमाणात घेता, कॉलेजमध्ये अजून किती मुलं आहेत, हे सगळे प्रश्न तिला रिपीट रिपीट विचारले जात होते. अनिका मात्र यावरती काही बोलत नाही, पण आता Kamali बोललेली असते. Kamali बोलते, हे बघा, माझ्यावरती राग काढण्यासाठी अनिकाने केलं होतं, पण अनिका ड्रग्स घेत नाही, अनिकाचा सप्लायशी काही संबंध नाही असे बोलत असते. कामिनी मात्र बोलत असते, इन्स्पेक्टर तुम्ही असे कसे बोलता, कमळीला अडकवण्याचा प्रयत्न केला, तुमच्याकडे काही प्रूफ आहे का अनिका विरुद्ध की हे सगळं अनिकानं केलं होतं? तर यात मात्र आता कौशिकीकडे उत्तर असतं, कारण की कौशिकी बोलते, मला माहीत आहे, मी एकदा कॅफेमध्ये गेले असताना अनिकाला मी तिच्या मैत्रिणीशी बोलताना ऐकलं होतं की कमळीला GSमध्ये हरवण्यासाठी आता आपण काय करायचं आहे, तिच्या रूमवरती ड्रग्स नेऊन ठेवायचे होते, हे माझ्या कानाने मी ऐकलं आहे. हे सगळं आता कौशिकी पोलिसांना सांगते. तर यावरती अनिका बोलते, नाही, ही लेडीज खोटं बोलत आहे, लाई आहे ही, असं काही मी केले नाही असं बोलत असते. कौशिकी मात्र म्हणते, मी खोटं बोलत नाही, मी म्हणूनच मी आवाज चढवून बोलत नाही, मी नॉर्मल बोलते, मीच खरंच बोलते, हे ती बोलत असते. आणि त्यानंतर कौशिकी म्हणते, ही जी चौकशी करा, ही खोटं बोलत आहे, हिने हे सगळं मुद्दाम केलं आहे आणि हा प्रश्न आपल्याला सोडवलाच पाहिजे, कारण की यूथ आहेत आपले आत्ताचे, त्यांच्या हा करिअरचा, त्यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. मुलं जर अशीच बिघडायला लागली तर आपण काय करणार आहोत, मला ह्या गोष्टीच्या तळागाळाशी मुळाशी जायचंच आहे असं ती बोलत असते. आणि तिचंही बोलणं बरोबर असतं, कारण की जोपर्यंत सप्लायर कोण सापडणार नाही तोपर्यंत कळणार नाही की कोण ड्रग्ज सप्लाय करतं आणि मुलं कशी आपली अशी वाहवत निघाले आहे. त्यामुळे तिचा कमळीला ह्या अट्टाहास असतो की Kamali तू शांत बस, ही केस रिओपन होऊन दे, त्याशिवाय कळणार नाही की कोण हे सगळं करत आहे.
मात्र Kamali तिची बाजू मांडण्याचा प्रयत्न करत असते, कारण तिला तिच्या कॉलेजची इमेज नक्कीच वाचवायची असते. त्याचबरोबर तिला अनिकाची काळजी असते, कारण अनिका कितीही चुकीची वागत असली तर नक्कीच ती ड्रग्स घेत नाही हे सगळ्यांना माहीत असतं. तिनं फक्त आणि फक्त कमीच्या रागापोटी हे पाऊल उचललं होतं. आता अनिकाच्या आईलाही खूप टेन्शन आलेलं असतं, कारण की सगळ्या गोष्टी अनिकाच्या विरोधातच चाललेल्या आहेत आणि अनिकाबद्दल चांगली गोष्टी कुठलीच घडत नाही. मात्र Kamali इतकं ती अनिका तिच्याशी वाईट वागूनही Kamali मात्र अनिकाची बाजू घेत आहे आणि अनिकाला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. हे पाहून मात्र अन्नपूर्णाजींना खूप वाईट वाटत असतं की खरंच Kamali किती शहाणी आहे, आपल्या कॉलेज वाचवण्यासाठी आणि आपल्या नातीला वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहे. मात्र कौशिकी तिला परत परत सांभाळून सांगत असते की हे बघ, तू असं पाठीमाग घेऊ नको, न्यायाचा विचार कर. तू हा तुझ्या कॉलेजचा फक्त प्रश्न नाही, नॅशनल लेवलचा प्रश्न आहे, हा ड्रग्सचा विषय आहे आणि हा विषय खूप गंभीर आहे असं तिला सांभाळून सांगत असते. आता इन्स्पेक्टर बोलतात, हे बघ Kamali, तू आता शांत बसायचं, मी चौकशी अनिकाची करणार आहे. अनिका सांग तू पटकन, कुठून आले तुझ्याकडे ड्रग्स, तुला ड्रग्स दिले तर कोणी? यावरती मात्र आता कामिनीकडं काही उत्तर नसतं. ती शांतपणे सगळं ऐकत असते, पण तिला खूप आणि खूप राग आलेला असतो, तो म्हणजे कौशिकीचा आणि अन्नपूर्णाचा. ती शांत बसल्यामुळे हे सगळं होत आहे असं ती राग तिच्यावर पाहत असते. त्यावरती Kamali बोलते, हे बघा इन्स्पेक्टर, मला ही केस जी मी पाठीमागं त्याच वेळी घेतली होती, कारण की मला हा विषय वाढवायचा नव्हता आणि मी कायम न्यायाच्याच बाजूनं असते, जे खरं आहे सत्य आहे त्याच्याच बाजूनं मी आहे आणि सत्य हेच आहे की अनिकाचं यामध्ये काही हात नाही, तिची यामध्ये काही चुकी नाही असं त्यामध्ये ते सगळ्यांना समजावून सांगत असते. आणि निंगी ही कमळीकडे पाहत असते, खरंच कमळीमध्ये किती धाडस आलं आहे. त्यावरती पोलीस विचारतात, आले तर ड्रग्स तुझ्याकडे कुठून आणि का? त्यावरती मात्र आता ऋषी तिथं आलेले आहे. ऋषी बोलतो, मी सांगतो ड्रग्स तिच्याकडे कुठून आले आहेत आणि हा ह्याने दिले ड्रग्स असं बोलून तो एका मुलाला तिथे घेऊन आलेला असतो आणि त्या मुलाचं नाव असतं यश. त्यावरती ऋषी बोलतो, हा सांगेल तुम्हाला की ड्रग्स तिच्याकडे कुठून आले. Kamali आणि बाकीचे मात्र सगळे पाहत राहिलेले असतात की ऋषीने बरोबर वेळेवरती माणूस आणलेला आहे आणि आता सगळ्या प्रश्नांची उत्तरे सुटली जाणार आहेत. सगळे पाठीमागं वळून पाहतात तर काय, ऋषी एक मुलाला घेऊन आलेला असतो आणि त्याचं नाव असतं यश. तर यावरती ऋषी सांगतो, हा सांगेल सगळ्यांना की ड्रग्स कुठून आले ते आणि कसे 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 अनिकाकडे पोहोचले. इकडे मात्र आता बंड्याची चौकशी केली जात आहे आणि आपला इन्स्पेक्टर जो रिअलमध्ये असूनही साध्या वेशभूषेत असल्यामुळे त्या बंड्याला काय ओळखलं नसतो. तेव्हा ते बंड्या बोलतो, का तुम्ही कोण आहात, इन्स्पेक्टर आहात का? तर तो बोलतो, तुला असं वाटतंय का? नाही रे बाबा, मी कुठला इन्स्पेक्टर, मी असंच विचारतोय. तर बंड्या म्हणतो, आहेत आपल्या कॉलेजमध्ये 3 मुलं बघा, 3 ठिकाणी बसतात आणि ना बघल तेव्हा ना धूर सोडत असतात. मग मला आपलं मागतात वडापाव वगैरे गरम गरम, मी नेऊन देतो. पण तुम्हाला सांगू का, मला असं वाटतं ते रात्रभर अभ्यास करतात त्यामुळे दिवसाचे असं असतात का काय कुणास ठाऊक. आणि मला असं वाटतं सगळ्या जगातलं धुकं इथंच आहे का काय, बघल तेव्हा का नाही धूरच निघत असतो बघा.
चहा प्यायला गेलं तोंडातनं धूर आला, शिंकलं धूर आला, नुसता धूरच येत असतो. तर यावरती तो बोलतो, मग तू मला सांगशील का ती जागा कुठे आहे, ते कुठे बसतात ते? तर बंड्या म्हणतो, हो सांगेन की, मला माहिती आहे की ते कुठं बसतात काय करतात, मी तुम्हाला सांगेन. तर त्यावरती बंड्या आधी म्हणलेला असतो, नाही मला ह्यामध्ये पडायचं नाही. तर त्यावरती तो बोलतो, हे बघ, आपल्या ना कॉलेजचं नाव, तुमच्या कॉलेजचं नाव खूप बदनाम होत आहे आणि यातून बाहेर पडायचं असेल आणि मुलांना ह्या सगळ्यातून वाचवायचं असेल तर कळायला पाहिजे की कोण काय करते, कुठून भरतात. तर यावरती बंड्या बोलतो, ठीक आहे, मी माझं काम संपवून पाठीमागे येतो आणि मी तुम्हाला त्या जागा दाखवतो, ती मुले कुठं कुठं बसतात. आणि आता बंड्या नक्कीच सांगणार आहे की ते मुलं काय करतात आणि कुठं बसतात. आता मात्र ह्याला लीड भेटलेली आहे की नक्कीच त्यांना कोण ड्रग्ज सप्लाय करतं हे समजणार आहे. त्यामुळे तो लगेच तारिणीला फोन करून सांगतो की आपल्याला ड्रग्ज सप्लायर कोण आहे याची लीड मला कॅन्टीनमधून भेटली आहे आणि लवकरच मला समजेल की कोण कोण ड्रग्ज घेतात आणि कुठे बसतात आणि त्यांना ड्रग्ज सप्लायर कोण करत आहे. कारण की बंड्याला नक्की ती गोष्ट माहीत नसते की नक्की काय चाललं आहे, पण त्याला काही तर वेगळं वाटत असतो आणि तो आता त्याबद्दल माहिती देणार असतो. आता ऋषी यशला घेऊन आलेला असतो आणि बोलतो, सांग बोलतो आता काय विषय आहे, कुठून आले तुझ्याकडे ड्रग्ज? त्यावरती इन्स्पेक्टर बोलतात, कोण रे तू? तर ऋषी बोलतो, हाच तो यश ज्याच्याकडे ड्रग्स असतात आणि त्यानेच अनिकापर्यंत ड्रग्स पोचवले आहेत. आता आपल्याला नक्कीच पाहायला भेटेल की हा यश आहे तरी कोण, याच्याकडे ड्रग्स कसे आले, हा ड्रग्स ॲडिक्टेड आहे का, त्याने कसे अनिकापर्यंत ड्रग्स पोचवले, हे आपल्याला नक्कीच उद्याच्या भागामध्ये पाहायला भेटेल की आता Kamali अनिकाला वाचवू शकेल का, तारिणी त्या केसच्या खोलपर्यंत जाऊ शकेल का, त्यासाठी आपल्याला उद्याचा एपिसोड नक्कीच पाहावा लागेल.